खूप स्टुडंट्स घाबरतात, coding AI मध्ये वापरलं जाते का? AI म्हणजे नक्की काय? AI ही फ्युचरची एक स्किल आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आजकाल सगळीकडे फक्त एकच शब्द ऐकायला मिळतो, A I, A I, A I. Chat G P T, face lock, smart camera, self driving cars. पण खरंच सांगा, AI शिकायला coding करावी लागते का? coding न शिकता AI इंजिनियर बनता येईल का? जर याच प्रकारचे प्रश्न तुमच्या मनात देखील असतील तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज मी तुम्हाला AI आणि coding याची खरी रियालिटी सांगणार आहे. तर आपला पॉईंट हा होता की coding AI मध्ये वापरलं जाते का? पण याआधी आपण हे जाणून घेऊ की AI म्हणजे नक्की काय. तर मित्रांनो, AI म्हणजे artificial intelligence, म्हणजेच माणसासारखा विचार करणारी मशीन. उदाहरण बघा, mobile face unlock, YouTube, Google Maps, Chat G P T. Mobile face unlock तुमचा चेहरा ओळखतो. युट्यूब तुम्हाला आवडणारे व्हिडिओ दाखवले जातात. Google Maps shortest route find केला जातो आणि तुम्हाला सांगितलं जातो. चॅट जीपीटी माणसासारखी उत्तरं देणारी मशीनच झाली शेवटी. तर मित्रांनो, हे सगळं AI आहे. हे सगळं आपोआप होत नाही. मशीन आधी डेटा कलेक्ट करते, त्या डेटामधून ते शिकते आणि मग डिसिजन घेऊन आपल्यापर्यंत पोहोचवते. तर हे सगळं शिकवण्यासाठी जे लागते ते असते coding. यानंतर आपण जाणून घेऊ AI शिकण्यासाठी coding गरजेचं का आहे. खूप लोकांना वाटतं AI म्हणजे फक्त ॲप चालवणं, पण रियालिटी वेगळी असते. AI म्हणजे डेटा समजून घेणे, त्यावरती लॉजिक तयार करणे आणि ते मशीनला शिकवणे आणि त्यानंतर रिझल्ट इम्प्रूव्ह करणं, हे ए आयचं काम आहे. आणि हे सगळं coding शिवाय शक्य नाही. आपल्या भाषेत सांगायचं झालं उदाहरणार्थ तर AI म्हणजे शेती, डेटा म्हणजे बी आणि coding म्हणजे नांगर. नांगर नसेल तर शेती होणारच नाही. म्हणूनच AI शिकायचं असेल तर coding शिकणं गरजेचं आहे. आता मोठा प्रश्न, इतक्या भाषा मार्केटमध्ये असताना सुद्धा, जसं की Java, C, C plus plus, C sharp, तरी सुद्धा पायथनच का AI मध्ये वापरले जाते? तर याचं पहिलं कारण असं आहे की पायथन ही खूप सोपी आहे. पायथनचा कोड जो आहे तो एखाद्या इंग्लिश सेंटेन्स सारखाच दिसतो, इंग्लिश वर्ड सारखाच दिसतो आणि जो नवीन नवीन शिकायसाठी येतो त्याला तो लवकर समजून येतो. दुसरं कारण म्हणजे AI साठी लागणाऱ्या काही लायब्ररीज या पायथनमध्ये ऑलरेडी बिल्ड आहेत. तर लायब्ररीज म्हणजे काय? लायब्ररीज म्हणजे असे टूल्स असतात ज्या थ्रू आपण काही ऑपरेशन परफॉर्म करू शकतो. तर या कोणत्या लायब्ररीज पायथनमध्ये आहेत? जसं की नमपाय, मॅथमॅटिक्सचे कॅल्क्युलेशन करण्यासाठी. त्यानंतर पांडाज, हे काय करतं? डेटा हँडल करतं. त्यानंतर तिसरी म्हणजे स्कायकिट लर्न, हे काय करतं? मशीन लर्निंगमध्ये यूज होतो. त्यानंतर पायटॉर्च ही जी लायब्ररी आहे ही डीप लर्निंगमध्ये यूज होते. त्यानंतर गुगल, अमेझॉन, मायक्रोसॉफ्ट, नेटफ्लिक्स, इंस्टाग्राम यांसारख्या मोठ्या मोठ्या कंपन्या देखील पायथन आणि AI वापरतात. म्हणूनच आजच्या काळात AI म्हटलं की पायथन लँग्वेज तिचा हात धरूनच मागे मागे चालत असते.
त्यानंतर खूप स्टुडंट्स घाबरतात, कारण त्यांना coding जमत नाही. ते म्हणतात, आमचं मॅथ्स वीक आहे, माझा असा असा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला मी खरं खरं सांगतो की ए आयमध्ये ए आयमध्ये पूर्ण coding येणं गरजेचं नसतं. तुम्हाला AI साठी फक्त variables, if else, loops, function असे नॉर्मल लायब्ररीज वगैरे जे काय आहेत ते जास्त लागत नाही. एक थर्टी पर्सेंट पायथन लागते फक्त. जास्त coding ची गरज ही AI मध्ये नसते. एवढं जरी केलं तरी तुम्ही AI चांगलं शिकू शकता. आणि coding जी आहे ही भीती फक्त तुम्हाला पहिल्या दहा दिवसासाठी असते. एकदा तुम्ही शिकायला लागले की त्यानंतर ती तुम्हाला मजेशीर वाटायला लागते. आणि मित्रांनो, AI म्हणजे फ्युचर नाही, तर AI म्हणजे प्रेझेंट, वर्तमान काळ आहे. कारण AI ला डिमांड आता खूप आहे. AI चे जर जॉबचा विचार केला तर आजच्या काळात रोल जे आहे ते A I engineer, data scientist, M L engineer म्हणजे machine learning engineer, automation developer हे जे आहेत आताच्या काळातले रोल्स आहेत. तर दोन ते तीन वर्षानंतर जर तुम्ही मार्केटमध्ये तुम्हाला तुमची व्हॅल्यू वर न्यायची असेल तर तुम्हाला AI शिकणं गरजेचं आहे. यानंतर AI इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला जॉब घेण्यासाठी तुम्हाला काय काय शिकावं लागेल? तर यामध्ये सगळ्यात पहिले इथे तुम्हाला बेसिक पायथन लागेल, ज्यामध्ये तुम्हाला सिंटॅक्स, लॉजिक, स्मॉल प्रोग्राम्स यायला हवेत. यानंतर तुम्हाला मॅथ्सचं बेसिक यायला पाहिजे, ज्यामध्ये statistics, probability, linear algebra basic level आलं तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला मशीन लर्निंगमध्ये सुपरवाइज लर्निंग, अनसुपरवाइज लर्निंग आणि मॉडेल ट्रेनिंग हे यायलाच पाहिजे. त्यानंतर डीप लर्निंग. डीप लर्निंगमध्ये तुम्हाला neural network, C N N, R N N, real A I systems. आता हे झालं. यानंतर प्रोजेक्ट्स खूप महत्वाचे आहेत, कारण जोपर्यंत तुमच्याकडे रिअल लाईफ प्रोजेक्ट नसणार तोपर्यंत तुम्हाला AI मध्ये एंट्री मिळणारच नाही. आणि जर प्रोजेक्टचे उदाहरण द्यायचे म्हटले तर यामध्ये तुम्हाला चॅटबॉट, त्यानंतर फेस रिकॉग्नायझेशन, रिकमेंडेशन सिस्टम्स यासारखे अजूनही तुम्ही प्रोजेक्ट तयार करू शकता, ज्यामुळे तुम्हाला AI इंडस्ट्रीमध्ये जॉब मिळू शकतो. एक छोटंसं वाक्य नक्की लक्षात ठेवा. आज जर तुम्ही म्हणलात उद्या शिकू, तर उद्या AI तुमची जॉब घेईल. पण आज शिकायला सुरुवात केली तर उद्या AI तुमच्यासाठी काम करेल. लक्षात ठेवा, डिग्री नाही तर स्किल्स महत्वाचे आहेत आणि AI ही फ्युचरची एक स्किल आहे. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. धन्यवाद.